लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्रीतील बोगस रोड बनवणाऱ्या ठेकेदार व अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करा, जिल्हाधिकारी यांना बेमुदत उपोषणाबाबतचे निवेदन. बातमी येत आहे फुलंब्री येथून. छत्रपती संभाजीनगरच्या फुलंब्री शहरातील बोगस रोड बनवणारे ठेकेदार व अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करा, अन्यथा बेमुदत उपोषण करण्यात येईल, असे निवेदन छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. याबाबत सविस्तर माहिती अशी की शहरातील वॉर्ड क्रमांक पाचच्या सलीम कॉलनी येथील सीसी रोड बनवण्यासाठी शासनाने कोट्यवधी निधी दिले, परंतु सलीम कॉलनीमधील नुकत्याच तयार करण्यात आलेल्या सिमेंट रोड ठेकेदार व बांधकाम अभियंत्यासह संबंधित अधिकाऱ्यांनी चिरीमिरी घेऊन रोडचे काम बोगस केले आहे. तसेच कॉलनीमध्ये लाखो रुपये खर्च करून विद्युत लाईट लावण्यात आले, ते सुद्धा जिथे चार लाईटची आवश्यकता तिथे दोन लाईट लावण्यात आले, तर लाईटचे खांब थातुरमातुरपणे जमिनीत फाउंडेशन करून लावण्यात आले. त्या खांबांना हात सुद्धा लावला तर ते डोलायला लागू लागले आहेत. या खांबांमुळे जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या सर्व बोगस कामाची तात्काळ चौकशी करून ठेकेदार व बांधकाम अभियंत्यासह संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करून ही कामे नियमानुसार करण्यात यावी, अन्यथा फुलंब्री नगरपंचायत कार्यालयासमोर लोकशाही मार्गाने तीव्र व बेमुदत उपोषण सुरू करण्यात येईल व याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित प्रशासनावर राहील, असे निवेदन बाळासाहेबांची शिवसेनेचे फुलंब्री अल्पसंख्याक शहर फरहान मनसूर शहा यांनी छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी यांना दिले आहे व फरहान शाह यांनी रिपब्लिकन वार्ता वृत्तवाहिनीला मुलाखत दिली आहे.
हां, नमस्कार. आपण बघत आहात रिपब्लिकन वार्ता वृत्तवाहिनी. मी छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद जिल्हा प्रतिनिधी अकबर शाह. तर आपण बघूया, फुलंब्री शहरातील सलीम कॉलनी येथे काही दिवसापूर्वी झालेला सिमेंटी रोडकाम व अ, विद्युत लाईटं लावण्यात आलेले आहे. त्या प्रकरणामध्ये आपल्याला तक्रारदार हे अ, सविस्तर माहिती देणार आहे. तर तुमची तक्रार काय होय त्या रोड संबंधी सांगा पहिले.
आत्तापर्यंत आम्ही दोन वर्षापासून त्या गोष्टीला झटत होतो, पण प्रशासन किंवा कोणताही नेती नेता यासाठी पुढाकार करत नव्हता. ज्यावेळेस ह्या रोडचा काम चालू झाला त्यावेळेस आम्ही तिथं होतो. त्यांना प्रत्येक गोष्टी आम्ही इन्स्ट्रुमेंटच्या हिशोबानं करायला लावल्या, पण त्यांनी आम्हाला फक्त खोटे आश्वासन दिले का हो आम्ही इन्स्ट्रुमेंट इन्स्ट्रुमेंटच्या हिशोबानं काम करतो आहे.
त्याची सोलिंगची जी थिकनेस आहे त्या हिशोबानं ते इन्स्ट्रुमेंटच्या हिशोबानं घ्यायला पाहिजे होते, तिथं ते झालेलं नाही आहे. त्याच्यानंतर सोलिंगच्या नंतर त्याचे जे कच वगैरे वापरले जातात, मटेरियल जो वापरला जातो तो एकदम योग्य पद्धतीचा वापरला जातो, पण तिथं असा मटेरियल वापरला गेलेला आहे का त्याला फक्त वरतून दगड जर मारला तर आज रोड फुटतो आहे. त्याची परिस्थिती आज इतकी वाईट झालेली आहे. या गोष्टीसाठी आम्ही नगरपंचायतला निवेदन दिलेलं आहे का तो जो काम झालेला आहे सी सी रोड तिथं जो झालेला आहे तो सी सी रोड पूर्णपणे बोगस आहे. तिथं दोन गल्ल्यामध्ये तिथं सोलिंग टाकलेली नाही आहे, डायरेक्ट म्हणजे त्याच्यावर कस टाकून त्याच्यावर मटेरियल टाकण्यात आलेलं आहे. आम्ही त्यासाठी पण त्यांना थांबवलं, पण ते म्हणताय का तुम्हाला आत्तापर्यंत कोणी रोड करून देत नव्हतं, आम्ही करून देतो तर तुम्हाला त्याचं पण काही हे नाही का म्हणे, तुम्ही तर अल्लाचा शुकर मानायला पाहिजे म्हणे का तुम्हाला रोड करून देतोय. म्हणजे हे लोक आता नगरी देण्या नगरी सुविधा देण्यासाठी आमच्यावर उपकार करताय का आम्ही शुकर अदा करायला पाहिजे का तुम्हाला रोड देतोय. म्हणजे हा असं झालं आहे की म्हणजे यांच्या घरातून हे आम्हाला निधी देत आहे आणि यांना निधी देऊन म्हणजे त्यांच्या मनाच्या हिशोबानं काम करून देत आहे. हे एकदम चुकीचं आहे. या गोष्टीसाठी आम्ही भांडतोय, बोलतोय, पण कोणी आम्हाला याला म्हणजे अरे उत्तर द्यायला तयार नाही आहे. आम्ही इंजिनियरला विचारलं, मी इंजिनियरला पण फोनवर बोललो किंवा सक्ष समक्ष बोललो, तर इंजिनियर मला म्हणतोय तुम्हाला जे करायचं तुम्ही करू शकता, तुम्ही आमचं काही वाकड करू शकत नाही. आणि दुसऱ्या इंजिनियरला जो नगरपंचायतचा आहे त्याला बोललो, तो मला म्हणतो म्हणे तुम्ही औरंगाबादमध्ये या, तिथं तुम्हाला रोड दाखवतो, तुम्हाला तिथं पण क्रॅक्स दाखवतो, ते ते इतक्या मोठ्या मोठ्या सिटीमध्ये अशी क्रॅक्स पडतात, मग तुमच्या गाव आहे म्हणे, तुमच्या गावात तर पडालच म्हणे. मी म्हटलं ते तुम्ही काय घरातून निधी वापरताय का, म्हणजे रोड वापर कसंही बनवतील नाही, आम्ही मान्य करू त्या गोष्टीला, आम्हाला हे कदापि सहन होणार नाही, आम्ही हे खपून घेणार नाही. मी ज्यांना निवेदन दिलेलं आहे याची तुरंत चाचणी करा, याची पडताळणी करा, इन्स्ट्रुमेंटच्या हिशोबाने योग्य जो रोड आहे, जसा मटेरियल हवा होता तसा तो मटेरियल वापरून तो बनवलेला रोड उखडून काढून परत तो रोड बनवण्यात यावा, अन्यथा काही दिवसात आम्ही अमरण उपोषण करू. त्याच्यानंतर जो तिथं लाईट वगैरे बसवण्यात आलेली आहे अल्पसंख्याक निधीमधून, अल्पसंख्याक विभाग नि निधीतून दोन कोटी पन्नास लाखाचं काम तिथं झालेलं आहे असं दाखवलेलं आहे, पण तिथं फक्त बावीस लाईट बसवण्यात आलेले आहे. जिथं कॉर्नर रस्ता आहे तिथं दोन लाईटच्या ऐवजी एक लाईट बसवण्यात आलेला आहे. आणि जो पोल खाली म्हणजे त्याची जी जड असते, सिमेंटचा जो डायग्राम तिथं बनवला जातो त्या डायग्रामला खाली काही सपोर्ट न देता त्यांनी फक्त एक प्लेट लावून तिथं मटेरियल भरून दिला. तो खंबा आज हलवला गेला, तो पूर्णपणे तो खंबा हलतोय. जर एखाद्या वेळेस तो पडला, कोणाच्या जीवाची हानी झाली तर मग याची जबाबदारी घ्यायला कोण तयार आहे? आम्ही हे इंजिनियरला पण बोललो, ठेकेदारला पण बोललो, तुम्ही ताण नका घेऊ, आम्ही बघून घेऊ, आम्ही करून घेऊ, कोणी मेलं तर मग आम्ही करून देऊ. म्हणजे मरण्याची आम्हाला वाट पाहायची का कोणी मरल त्यावेळेस हे लोक आम्हाला बदलून देतील.
तुमचे हे दो दोन्ही मागण्या तुम्ही अ, तक्रारीमार्फत दिलेल्या आहे, तर तुमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
आम्ही निवेदनद्वारे त्यांना सांगून निवेदनद्वारे त्यांना सांगितलेलं आहे की याच्यावर तुम्ही चाचणी करा, म्हणजे यांची जा जाच पडताळ करा, योग्य जो काम आहे तो करा, अन्यथा आम्ही येणाऱ्या काही दिवसात अमरण उपोषण करू नगरपंचायत कार्यालयासमोर.
तुमचं नाव आणि पद सांगा.
माझं नाव फरहान मनसूर शहा आहे. मी फुलंब्री शहर अल्पसंख्याक शहर अध्यक्ष, शिवसेना बाळासाहेबांची शिवसेनेचा शहर अध्यक्ष आहे.
Okay, thank you.
Republican Varta Maharashtra वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद जिल्हा प्रतिनिधी अकबर शहा.